नमस्कार सगळ्यांना, मी Rashmi तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर जायची तयारी आमची चालू आहे आता, म्हणजे बऱ्यापैकी सगळं सगळं आवरलं आहे टोटली आणि बरंच घराचं पण करायचं होतं, त्यामुळे आम्ही थोडंसं अजून हे झालं आणि जास्त तर म्हणजे इथेच राहिलो आम्ही, म्हणजे इकडे उदक्याला सासरीच राहिलो. आणि इथे आता हे चाललंय, मी तुम्हाला दाखवते की किती म्हणजे अर्ध बऱ्यापैकी झालेलं आहे, अर्ध अर्ध राहिलं आहे. आता ते नेक्स्ट टाईम आम्ही येईपर्यंत होऊन जाणार. यांनी बऱ्यापैकी सगळं ऑल सेट केलेलं आहे सगळं, आता फरशा वगैरे सगळं सगळं टोटली आणून टाकलं आहे. आता इथे बाकीचं जे काय असेल ते सो मी बॅकने दाखवते. चला आम्ही बॅग भरतोय, आता निघायची तयारी करतोय. तिकडे जायचंय
उदक्यात.
नाही, उदक्यात नाही, माकणीला माकणीला एक दिवस राहायचंय, एक दिवस राहून लगेच निघायचंय. इथे एक आठवडा गेला, इथे उदक्यातच एक आठवडा गेला.
काय केलीस? तर मी बोलतो तुमच्या ब्ला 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 ब्ला.
आणलं फरशा लगेच संडासचं भांड.
फरशा, संडासचं भांड.
त्यापैकी हे दोन रूम असे काढलेत आणि ह्या अशा म्हणजे हे इकडे दोन रूम होतील, पत्रे आहेत, अँगल म्हणजे सगळीकडेच इकडे आता हे करायचंय, बाथरूमचं वगैरे करायचं आहे. आणि मग इथे सगळं हे होऊन जाईल. इथून पण एक भिंत येणार आहे, डोअर येईल आणि मग पुन्हा नेक्स्ट टाईम आल्यावरती सगळं टोटली होऊन जाईल. तुमच्या दोघांचं अजून मोबाईल चालू आहे.
अरे पण ते डेकोरेटिव्ह चीजे असलं तर
नेक्स्ट टाईम आल्यावर होऊन जाईल ना सगळं ऑल सेट?
हम्म सगळं काम करायचं ना, काम चाललंय आता सगळं.
काम पण आता बऱ्यापैकी सेट केलं आहे ना तुम्ही, सगळं सामानाचं पण आणलं आहे ना आता सामान सगळं सगळं टोटली आणलं आहे, सांगितलं आहे.
हम्म सगळं आणलंय आता.
आता काहीच नाही राहिलं आहे, फक्त हे पत्रे फरशा,
पुढच्या वेळेस जरासं होईल अजून काम झाल्यावर.
हां थोडंफार अजून नेक्स्ट टाईम आल्यावर सगळं ऑल सेट झालेलं असेल मग इकडे आता. <laughs> कारण की तोपर्यंत खूप इथे पसारा सगळा दिसतोय असं, आत्ता तरी जास्त पसारा पसारा दिसतोय.
हम्म सगळं मटेरियल जाईल आता.
हम्म हम्म त्यामुळे चला निघतो आम्ही. बॅगा भरलेत मी पूर्ण, सगळ्या बॅगा पॅक केल्यात, आता गाडीत नेऊन ठेवतो. आता जायचं आहे माकणीला, तिथे अर्धाच दिवस राहायला मिळणार आहे, अर्धाच दिवस म्हणजे तिकडे ज्वारी वगैरे आहे, सो ते ज्वारी वगैरे घेऊन मग लगेच आम्ही आज पहाटे निघणार आहे, कारण की मुलांच्या खूप स्कूल बुडाल्या, खूप जास्त स्कूल बुडाल्या.
काय काय काय
ही पाईप नाही इकडे लावायची.
हम्म.
बघते बघ ते ऐकायचं
अँगल एकच आणला का आता परत?
हम्म.
पिक्चर गेल्यासारखं दाखवत.
फोन करा यादी ना, आता मोबाईल झालाय चालू तर.
हम्म झालं आता ते तिथंच ठेवायचं आणि कुठं बाहेर हे जाताना का बटव्यात टाकून हिंडायचं, असं करायचं.
हा, बटव्यातच बटव्यातच घे.
तर तिथं गुड्डी गुड्डीपाशी जरा थांबताव.
हम्म, चल मग. हम्म, चला बाय करा.
ए, कुठं गेलं गे ते हे?
काय
हम्म.
इकडून बी जातळा
काय
हम्म ते ह्याच
संभाळून हा.
आता सकाळी
हा गेली का? गेले वाटतं.
उमरग्याला असल्या रसवाल्याला इकडं
लांबजणा पाटी काम चालू आहे वाटतं इथे.
किती
हे लांबजणाचं
निलंगा गाडी आली.
काय काम चालू आहे?
ते
ब्लाऊज बघ कधी इथले आहेत, गावाकडचे गावाकडे नेते, इथले इथंच ठेवते.
आणि हे
हा, तिथं पुण्यात वाटते.
हा हा ती फेमस आहे ना, फेमस आहे तिचं.
गाडी सरकत आहे ती पूर्ण.
काय ग?
तू शिवल्यास का दुसऱ्या शिवाय लावले?
काय माझी शिलाई आहे, मी शिवली, माझी शिलाई आहे बघ, ओळखायत नाही तुला.
माझं जेवायचं काम आहे.
हा कुठे घालू ग?
घालून बघ.
हेच घालायला आहे बघ, मला येत नव्हतं हे. ब्युटी पार्लर
ते नाव
सगळंच आहे ना ह्याच्यात.
चल.
चल बघ ना घर कसं असतंय.
हा.
घरी कोण नसल्यावर कसं असतंय जंगल.
हा.
ते बघ ते बघ ते बघ दादू बघ, जंगल झालंय म्हणतोय.
दादू.
सगळा कचरा पडलाय.
जंगल झालं दादू.
आईला अरे मम्मी का
हा. किडे असते ते.
कॉक्रोच आला बघ, तिथे किडे आहेत सगळं.
किडे लय झाले ते किडे.
ते बारक्या पिशवीत आहे चावी निळ्या.
चावी वगैरे कुठे? किती पाला पडलाय नुसतं सगळा.
आईला ए आई जंगल खलगत.
सीताफळ लागले. अरे हे चंदनाचं बघ ना केवढं होतं, किती आलं लगेच. हा चंदनाचं झाड माहित आहे का केवढं होतं तेव्हा?
हम्म. लय मोठं झालं आता.
आले किती मोठं झालं लगेच.
कसलं एवढं झालं.
तेव्हा ना मी दाखवले होते एका व्हिडिओ मध्ये, एवढंस छोटस रोप होत तेव्हा.
हम्म. थोडस वाळून चालले.
आता तुळशीला कोण पाणी घालतंय इथे? अरे देवा,
ए ह्या होतं का मम्मा आधी?
त्या बघ हे सीताफळ बघ माग.
काय अगं हे नव्हतं, आपणच लावलं होतं हे. दादूने काहीतरी लावलेलं बहुतेक.
सीताफळ माग. सीताफळ इकडे.
आम्ही तर काही लावलं
हा दिसलं.
आणि चिंचा बघ. चिंचा चिंचा आता घेऊन जायचं आता.
चिंचा रे बाबा, चिंचा लय लागले.
मामा ये खुल्ला जंगल.
इथून काय पॅक करायचंय अजून?
जंगल झालंय जंगल.
जंगल सारखंच झालंय सगळं. अरे बाबा,
अरे बाबा जंगल झालं.
अरे थांब, काढू नकोस ते. काय इथे फक्त ये एक रात्र राहायची, कशाला काढतोस उगाच.
इकडे कुणाची रूम आली रे? दादा तुझी रूम आहे का इकडे?
हे सगळं बघू दे.
ए कारले बघ किती लागले तिथं. सर
हा अरे इथं पण आहे.
कारले बघ.
हे तिकडे हे उगलं ते उगलं सगळं उगलं आहे.
हे झाड आहे बघ, इथं पण आहे.
कोणतं झाड?
हे काय आहे?
तुरीचं झाड. हे बघ, सगळ्यांचं welcome झाड आहे ते.
welcome झाड आहे वाटतं ते सगळं.
इथं बघावं लागेल हे आहेत का कारले.
जाऊ दे.
कारले लागलेत का बघावं लागेल.
कारले पिकून वाळून गेले, बी पडून त्यावर
वाळून गेले ते. हे बघ इकडे, हे बघ इकडे असतील.
सगळे पिकून वाळून गेले. त्याच्यात ही काय राहिले अजून वाळू?
हा ह्याच्यात वाळू आहे ना अजून राहिली.
लिंबू बघ दादू.
पूर्ण जंगलासारखं झालंय इथे सगळं.
हे बघ, हे बघ, हे झाले तरी बघा.
डाली काय मग डाली बघा म्हणतोय रे तो, बघ डाली बघा म्हणतोय.
ते लिंबू बघ तिथं तुला विचार. लिंबू दिसणार
हा हे कारले खूप निघतील हा. कारले खूपच निघतील काढलं तर.
शेलवटीचा इथं पण आहेत कारले.
शेलवट म्हणजे
शेलवटीचा आहे. शेलवटी आणि शेवगा लावलेला आहे ना चांगला आहे शेवगा.
हे बघ इकडे तुमच्या शेंगा. हा चांगला आहे तो शेवगा.
हा
त्याचं ना आलं घेऊन जाऊया म्हणजे आलं तर. हे बघ इथे एक शेवगा आहे असं
हम्म.
आल्या आल्या व्हिडिओ बनवायचं, आल्या आल्या व्हिडिओ बनवायचं
पूर्ण आल्याला व्हिडिओ बनवायचं लगेच.
लिंबू आता लिंबू लागणार सगळे.
युट्यूब. वाव,
हा
I
इकडे कारले बघूया.
चल बाबा जंगल मध्ये.
हे बघ कारले बघ.
इथे पण हाय आंघोळ करायचं, तिकडं पण हाय आंघोळ करायचं.
हे बघ कारले दिसले. हे खूप छान लागतात कारले.
बरं झालं लवकर
ए दिसतंय का?
आणलं का?
आणि येत का नाही की लवकर
लिंबू
होय.
काय फरशा होय? फरशा आणलं का?
चार बरास.
हम्म. नाही घे त्याला. काढ ना. किती चिंचा लागली.
जाशील दम काढत.
तिला हाईट नाही पुरत आहे त्याची.
तुला उंच आहेस.
खुर्ची आणा तिला.
चिचा लागल्या माग, इकडे चिचा लागल्या.
चेअर आणा.
मागे कुठे दाखवताय?
व्हिडिओ चालू आहे.
का माझ्या ह्याला दाखवताय?
नाही का बळा नाही का
अरे काढ पटापट तोड.
नाही त्या गाबळ्या नाही त्या.
त्याला ऑफिसमध्ये घेऊन जायचंय त्याच्या त्याच्या ऑफिसमध्ये घेऊन जायचंय रे छोट्या.
कुठे राहतं ना का काय करायचं घे घे थोड्या मग काढ
तोड ना, वरून तोडतोस तिकडून, तिथून वरून तोड,
तोड.
वरी सगळं पडले वर.
मध्ये जाशील.
चिंचा
सगळं तुटलंय.
हा
खायला या सगळ्यांनी.
कोण तोडलं तुम्हीच ना?
पडले की कोण पडलं
इकडे
एवढं मोठं झाड आहे.
कधी बांधते तेव्हा बांधते.
मला पोचत नाही रे.
ती लय आंबट आहे, ती जनाची लय गोड आहे ती.
नाही बांधायची काय शक्यता नाही, पाणी पण नाही त्याच्यात.
मला उडी मारून येईल का रे?
हे आम्ही सोडलेलं आहे पाणी आता.
उडी मारून येईल? हा, उडी मारून येईल?
हा
बोलते
ऐका की घे याला काय रे एवढा आहे. हा, हा, घे.
तिकडे तिकडे जाऊन काढ पण.
गाबळ्या नाही तिथं.
चल
गाबळा नाही
हातात तर दे
नाही तुटत नाही, लई तिखट असतंय फार.
खराब आहे ते सगळं.
तुटत नसतं.
तुटत नाही चिचाचं. चांगले आहेत.
चांगलं चांगलं घे ना. गाबुळे झाले हा.
हम्म.
चालते कुठल्या
हा हे वरती
पूर्ण नाही
मग पुन्हा ही झाल्यावर विकला
जेव्हा पाडतात ना
पोरग गाडी जायच्या गाडीत बसायच्या
विकणार का?
विकलं.
म्हणलं गाडी
विकलं.
बस मग.
एकदा विकलंय का?
बघून उठलं.
हम्म.
हा, म्हणून असे झालेत काय.
एवढे चिंचा घेतले.
तेवढंच अजून यायला पाहिजे. एक झाला का फेर विकलं का?
अजून घे ना बाबा, जा ठेवून.
एकच आहे वर्षातून.
हम्म. तोड नको ना
एकदाच होतंय की.
हम्म.
हम्म. हे बघ फुलं बघ, फुलं लागले तिकडे, अजून फुलं घ्यायचे.
हम्म, या.
फुलं पण घेते काढू. चप्पल घालाय नाही तशीच आहे.
कितीला घेतलं रे?
कितीला घेतलं?
साडेचार हजार.
आपण काढलो होतो ना रे एकदा फुलं तोडताना.
तेव्हा काढलं होतं की मागे.
तूच होतास वाटतं की.
होतं होतं मी होतो होतो मी.
हा, तूच होतास काढायला.
नाही, मी नव्हतो उभारलो होतो कॅमेरा पुढे मी.
हाय, मी म्हणलं का तू व्हिडिओ काढायला होतास का काय म्हणून.
नाही नाही, नव्हतो मी.
हा.
कळ्या तोडा म्हणजे कळ्या रा सकाळी उग म्हणजे हा उगवत्या त्या कळ्या सगळ्या तोडा, कारण पाट जायचं म्हणलं पाट तोडायला येते.
उद्या उद्या. हा, उद्यापर्यंत राहते. हा, लवकर लवकर जायचं.
कळ्या तोडून घ्या.
तुझ्या झाडाला आहे का?
राहू दे राहू दे, बस कर, ठेव पण.
धरो.
तुझ्या झाडाला नाही का चिंता?
हा, आता लागले आता ह्या वर्षी.
हम्म, पूर्ण विकलेलं लय महाग जातं. आम्ही खोडायला जायचं पहिले लहानपणी.
आहे किंवा तिकडे झाड तुझं लागा नाहीत
हा,
तिकडे आम्हाला वेचायला जायचं.
पहिल्या बारीच लागल्या आता ह्या बारी.
म्हणजे?
म्हणजे ह्या वर्षी पहिल्यांदा आहे नंतर चिचा यायच्या.
पाच.
तेवढ्याला नाही.
इतके दिवस नव्हत्या चिचा.
हो.
मग जा घेऊन एक बघू.
आता तीनशे रुपये, तीनशे.
ते बघ, ते पुढे बघ बरं, आला बघ दोन फुट आहे.
तिकडं बघ, दिसले का फक्त?
दिसले का दोन फुट बाहेर दिसले?
आम्हाला थंडी वाजते, ह्यांना कोणाला थंडी नाही वाजत. दादू तर बघ,
अजून नाही थंडी.
गरमीसाठी वाजणार.
दादू तर गरमीतलाच फरक आहे. मी हे घातली कशी तरी एवढी. सी एन जी भरायला आलो इथे. सहा साडेसहा नाही, किती वाजले? सात वाजले, सात वाजले. सहा वाजता निघालेलो आम्ही. नळदुर्गच्या पुढे आहे.
अनलिमिटेड बघूया. अनलिमिटेड थाळी आहे अशी, चिकन थाळी वगैरे. चिकन अंगारा कुठे काय म्हणतोय हा? ए व्हेज ए चिकन क्रिस्पी बघ
ते काय चिकन क्रिस्पी.
स्टार्टरमध्ये. एकदम हायफाय दिसते,
अजून जेवणाचा वेळ झाला नाही, तुमचं जेवण चांगलं.
भारी व्हायलंय.
आधी आधीच आम्ही गेलेलो ना तिथे लय मस्त होता बाबा.
काहीच नव्हतं तिथे, अजून चालू झालं नव्हतं, पण इथे चालू झालंय.
चालू झालं ना.
आणि यांची काय हे स्पेशालिटी पण आहे सोलकढी. आम्ही आल्यावरती यायला लागले इकडे.
आणि
मोठाच आहे ते.
हम्म
लय मोठा आहे.
काय
चिकन
सांगता येत नाही का तुला?
चिकन
स्पेशल आहे ना?
हे आहे याचं काय म्हणतात आपलं अळणी.
तिकडून बस दादू.
अळणी, अंडा, चिकन आणि भाकरी.
हे अळणी आहे.
हा
आता चांगलं झालं.
सोलकढी स्पेशल आहे.
हो.
सो पुण्यात आम्ही बारा वाजता पोहोचलो, जेवण केलं तिथे आणि मुंबईला इकडे यायला आम्हाला साडेचार ते पाच वाजले होते.